हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? माझं तर झालं आता जेवण, मस्तपैकी जेवण केलं भावा बहिणींनो. तोंड भर पाळलं. पार्सल आलं एक माझं पार्सल, तुमच्या पूनम ताईने पार्सल बोलावलं होतं. हे काय चाललंय ती जेवण ह्यांची.
चला ये जेवायला.
तर पार्सल काय आहे दाखवायचंय. कोण कोण वाट बघतोय पार्सलची?
बायकोने पार्सल बोललंय बाबा.
ते पोस्टमन बी विचारत होता, काय आहे सांगा की हवं, काय आहे सांगा की. म्हणलं तुम्हाला सांगायसारखं नाही. तर भाऊ बहिणींनो मस्तपैकी असं पार्सल आलेलं आहे. तर पार्सल दाखवायचं तुम्हाला काय आहे ती. हो का, हे पार्सल आलेलं आहे आपलं, फोडायचंय अजून. काय आहे पार्सल मध्ये? पार्सल मध्ये काय आहे बघू ना, पार्सल मध्ये काय आहे. तर म्हणलं चला आधी ती ही आण ग, कट करायचं. की चिमटा नाही बाई एवढा बारका पिवळा. जेवण फिवण झालं भाऊ बहिणींनो, कपडे फिपडे आवरले ती राहिले काय हो का आता. काय म्हणली शिवन्या? आणि मोठी परात एक आण. पार्सल आहे पार्सल. तर काय पार्सल आहे तुम्हाला दाखवते मी. हो का पार्सल दाखवते. तर हो का पार्सल, ती नाही ग,
मग मी म्हणलं पांढरं, तर म्हणली हा. म्हणलं
चिकट पट्ट्याने आवळू आवळू जाम केलंय ती बी. तुमचं दाजी रागाला जात्याला पार्सल बघितल्या होय. पार्सल तसं आहे. काढ ग शिवन्या काढ.
ह्याने काढू का?
एक इकडून लगेच. काय आहे पार्सल भाऊ बहिणींनो, काय असेल पार्सल?
पांढरा पण चिकट टेप लावलाय.
चिकट टेप नाही ती, गोणी आहे गोणी.
मग अगं हे पांढरा
हा मग ती वरण लावला
ए
निघते.
थोडं कसं पॅकिंग केलं ते काय नाही.
थांब, हा काढ आता.
हे असं का लगेच निघून जात.
काढ सर, मी काढते गावाचे काय काढते. तर काय असेल भाऊ बहिणीनो ह्याच्यात? तर सगळी भाऊ बहीण आतुरतेने वाट बघत असतात. दाखवणार आहे मी काय आहे ती. आठ दिवस झालेलं मी ऑर्डर टाकली होती, आठ दिवस झाले, आठ दिवस होऊन गेलं ऑर्डर टाकलेली, आज आली ऑर्डर. तर म्हणलं चला आपल्या बहिणींबरोबर शेअर करू तुमच्या पूनमताईने काय आणलंय ती.
तुम्ही तर मला आहे ना खरंच भावा बहिणींनो लय बडबड करचाल, म्हणसाल काय पूनमताई याडफीड लागलं काय तुम्हाला? हा निघाल निघाल. हा बघा हम्म काय बघा मोठी परत आण ना पोरे, मोठी आण.
आणले ना.
माझं खाज आलंय, खाज ही खाज आहे माझं खाज. लय लांबून आलंय भाऊ बहिणींनो खाज. Full roster butter grey, full roster.
कसं आहे बटर ग्रे? हम्म. हम्म, हम्म, हम्म. गिळायची नाही तुला, नाही गिळायची नाही, ठोकून टाकायची. हम्म. फुल रोस्टर आहे, एक नंबर लागते खायला. हम्म. हम्म.
कशी आहे ती दगडी? खाऊ पिऊ नका. हम्म. हम्म. कधी मध्ये खाऊ वाटल्यावर खायची, पण गिळायची नाही. भाजलेले माती बस, आता नाही खात, संपली वडी. आणि एवढी टेस्टी लागते की किती बी खाऊच वाटत.
चला मग भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कशी वाटली माती नक्की सांगा. आणि गिळत नाही मी बरं का, तर मला बरेच बहिणी म्हणतात पूनमताई माती खाऊ नका खाऊ नका, पण काय ती परत संपून टाकाय बसली मी. हे परत आहे ना संपून टाकाय बसली, त्याच्यामुळं ठेवून देऊ द्या. बाय बाय सगळ्यांना.